ए मशीनो, तुम्ही का चालत नाही का बाजूने सांगल्यावर त्या मुंग्या मुलग्याना फारच हसायला लागलो कारण मशीन न ओढतला ना तो मागून मुलग्यासारख्या का चालत नाही म्हणाला त्यामुळे मुंग्या सगळ्या सकलून हसायला लागल्या आणि त्या मशीनला लागल्या चिडवायला त्याला वाटलं टूक टूक माकड टूक टूक माकड साधा रागेड चालता पण येत नाही तुम्हाला आम्ही बरं एवढ्या छोट्या छोट्या आहोत तर तशी बरोबर एक राहून करतो टूक तुक टूक माकड टूक टूक माकड आता माकड हे नाव ऐकल्यावर जी झाडावर माकडं बसली ती त्याला काय राग आला अरे आमचं काय संबंध आहे या म्हशी चालत आहेत त्यांच्या मागे तो माणूस चालतोय त्या ओरडत ओरडतायत आणि माकड माकड का म्हणताय तुम्ही आणि माकडं आधीच माकडांसाठी हो ना वाटल ते करतात ती दंगा मस्ली पुड्या माकडं रागावली या मुंग्या कशाला त्यांना टुपटूप माकडं करताय आमचं नाव काढताय त्यामुळे माकडं उतरली आणि झाडांत उतरली त्याला चढा आणि ती लागली मुंग्यांची भांडायला आणि ती मुंग्याला म्हणाली काय पण तुम्ही मुंग्या सारख्या खेळत असता माणसाच्या अंबा खांद्यावरून माणसांच्या पुढे मागे आणि त्यांच्यासाठीच तुम्ही भाषा आहे माणसांचाची रेडी वाकडी सापासारखी काय तुम्ही होऊन घ्या त्या बरोबर इकडे गवतात साप पण बसले होते ते म्हणाले आमचं नाव का घेताय अरे आमचा काय संबंध आहे या म्हशी बसल्या तर चालल्यात तिकडे मुंग्या आराम करून चाललाय तो बो एक माणूस आला आणि माकड्या काय बसूनच येऊन पाडण्यात आले आणि काय साप साप का म्हणतात आम्ही आपल्या घरी तिकडे बसलो तो छान गवता म्हणजे धरून मग काय आहे का नसतात काय तुम्हाला माहिती आहे सापाला कान असतो का सापाला ऐकायला येतं का नाही आहे आणि सापाला कान असतात पण ते कुठे असतात माहिती आहे कोणाला नाही ना सापांची कातडी असते ना सगळी तेच त्यांचे कान असतात त्यांना देवाने कान दिलेच नाही आहे पण साप जेव्हा जमिनीवरनं चालतो ना सरपट तेव्हा त्याला त्या ते जमिनीतनं उठणारे जे आवडत आहे म्हणजे आता संपूर्ण माणूस आला हं तर सापाला डोळे त्याला दिसतोय माणूस येताना पण माणूस येत आहे येतोय हे त्यांना कसं कळतं जमिनीवर जो धबधबा आवाज येतो ना त्या धबधब आवाज त्याच्या जा पोटाला जाणवतो त्या कातडीला आणि मग सापाला कळतं म्हणजे सापाचे कान म्हणजे कुठे सापाच्या अन्नाची कातडी ओके तर असं त्यांना कळलं की ही सगळी पाकडं या हे सगळे काढताना हे साप कान टाकू आणि ते बिळातून बाहेर आले आणि ते माकडांवर ओरडायला लागले आणि म्हणाले ए माकडा नो काय आम्हाला काम होते आणता हां आम्ही आपले गप्प पडलेलं होते बिळात आम्ही ना कुणाच्या अध्यात आणि आणि तुम्ही काय सारखं जरूर होतो ना तो ओके आहे काय केली उपायत आहे ती उठी तो शब्द ऐकल्याबरोबर आता कुणाला राग आला सांगा मला ठीक मला काही नाही आम्ही आपली नावावर छान बसले आणि बाहेर इकडे त्या म्हशी रस्त्याने चाल आता सगळे प्राणी तुम्ही चालवता कोणकोण प्राणी ज्या भांडण्यात आले पहिल्यांदा कोण होतं म्हशी रस्त्याने चालल्या आहेत बाजूने श्रीकडनं चालले आहेत त्याच्या त्या माकडाने उड्या मारल्या आहेत आणि माकडाने उड्या मारून परत त्या तावाला पण त्या आता बाहेर काढलं आणि एवढं करून म्हणतात त्या कशाला किमफ्यूम करता मग त्या ज्या होत्या ना तिकड्या एकदम होत्या आणि तिकड्यांच्या बरोबर कोण कावळे ते पण एकदम भानकोळ जमा सगळ्यांनी जे आवाज सुरू केले ना तिथे आणि सगळ्या घरात सोडला त्यांनी परत परिसर आणि ते ओरडत काय होते त्यांची वाढी चिवची होती ना त्यातनं ते म्हणत काय होते काय गाडो पण आलाय तुमचा आमचं आता कोणाला राहतील तिथे गाढवा बसतील की त्याबरोबर ती उकेड्यावर बसलेली गाढवा ती एकंदर उकली आणि म्हणाली हे असंच आता सगळीकडं आम्हाला गाडवा नाही तर गाढव गाडव म्हणतात असं काय आम्ही वाहिले होता आम्ही किती कामपणी प्राणी आहोत सगळ्यांची चांगली कामं करतो आणि कोणालाही वाईट बोलायचं असेल की काय म्हणणार काय गाढवलाही दिसतात म्हणजे काय काय वाईट नाही आहे असं म्हणून गाडव वाहिलं आणि गाडवत काय करतात लाभाती असे धूल उडवतात ना पाय हे करतात मग धा ग आता तुम्ही चिखडलो या सगळ्याला तिकडे काय झालं असतं तिकडे म्हशी मांडतायत तिकडे मुंब्या त्यांच्या पायाखाली चिरडल्या जात आहेत वकड्यां उड्या मारलेल्या आहेत त्याच्यात ते पक्षी दोनला चोरडत आहेत आणि त्याच्या ते गाढवं आता नाका उडवत आहेत असं सगळं घरांवर आपण युद्धासारखं झालं ना आणि सगळं सगळं कशामुळे झालं एका माणसामुळे झालं तो त्याची भाषा त्याच्या भाषेत त्याची बोलला आणि मग त्याचा मशीनला राग आला रा रा मग मुंग्याला राग आला मग पक्षाला लागला मग काय झालं थोड्या वेळाने भांडून भांडून तुम्ही सुद्धा खूप भांडत की असं म्हणता नको बाबा आता जर पुढे झालं भांडत ओके त्या कायमचे भांडत नाही बसेल मग तसं भांडले भांडले आणि मग सगळे खाली बसले मी भांडून मारागा करून आणि मग सगळे म्हणाले अरे पण आपण का बरं एवढं भांडलो आहे आपल्या किती भांडण आहे तो एक कोण माणूस आला आणि त्यांनी आपल्याला या मशीनाशी म्हटलं आणि तिथून हे सगळं सुरू झालं आपण आता त्या माणसाच्या मनात पडायचं आहे माणसाची भाषा ऐकायची आणि ती माणसंच सर म्हणजे वेगळी आहे आणि तीच आपल्यात भांडणं लावतात तेव्हा याच्या पुढे माणसांचा वाडा सुद्धा नको आहे बाबा 我说你小子，你干啥呢？反正